हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचे स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's life and Swami सेवेमध्ये. आज तुमच्यासाठी जो अनुभव मी घेऊन आली आहे तो अनुभव स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेचे येणारे अनुभूती खूप सुंदर असा अनुभव आहे. चला तर ऐकूया त्या ताईंचा अनुभव त्यांच्या शब्दात. ताई म्हणतात, सर्वांना श्री स्वामी समर्थ. अशक्य हे शक्य करतील स्वामी हे वाक्य माझ्या जीवनामध्ये घडून आलं. मी खंडाळा गावात राहते. माझी नात चार वर्षाची आहे आणि ती पायाने जन्मापासूनच अपंग होती. मी स्वामी सेवेमध्ये आली याच्या मागचं कारणही तेच आहे. आम्ही तिचा खूप इलाज केला. बऱ्याचशा हॉस्पिटलमध्ये तिला घेऊन गेले. जिथे जिथे आम्ही जायचो तिथे आम्ही तिची ट्रीटमेंट वगैरे व्यवस्थित करत होतो, पण तरी देखील तिला काहीच फरक होत नव्हता. आम्हाला खूप म्हणजे वैताग आला होता. इतके सर्व ट्रीटमेंट करून सुद्धा तिला काहीच फरक पडत नव्हता. ती जन्मापासूनच तशी होती. अनेक डॉक्टरांना दाखवले, तिच्यावर अनेक उपचार देखील करण्यात आले, तरीही तिला चालता येत नव्हते. मग शेवट आम्हाला असं वाटलं की हिच्या नशिबामध्ये असंच असेल. असेच बरेच दिवस निघून गेले. माझ्याजवळची एक ताई होती, ती स्वामींच्या सेवा करायच्या. मी बऱ्याच वेळा त्यांना पाहत होती की त्या स्वामी सेवा करतात. एका दिवशी त्यांचं आणि माझं बोलणं झालं आणि त्या मला बोलता बोलता बोलून गेल्या की ताई, तुम्ही इतके दवाखाने केले, इतक्या जागेवरती तुम्ही जाऊन आल्यात, तरी देखील तुमच्या नातीला काही फरक नाही. तुम्ही एक काम करा, तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची सेवा करा आणि तुम्ही केंद्रात जाऊन या, तुम्हाला कदाचित ते सेवा देतील आणि त्या सेवेने मला असं वाटते की तुमची नात जी आहे ती चालायला लागेल. मग मी शेवट त्या ताईंचे बोलणे ऐकले. त्यांनी मला सांगितले की तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवून खरंच तुम्ही एक वेळा तरी केंद्रात जाऊन या, मला असं वाटतं तुमची नात ही चालायला लागेल. स्वामींवर विश्वास ठेवून मी केंद्रात जाणे सुरू केले आणि केंद्रात सुरू असणाऱ्या हवनाच्या सेवेला मी दररोज जाऊ लागली व सेवा केल्यानंतर हवनाची रक्षा मी घरी घेऊन येऊ लागली. म्हणजे मला सवय होऊन गेली की केंद्राची सेवा झाली, हवनाची संपली की मी तिथून हवनातली थोडीशी रक्षा घेऊन यायची आणि ती रक्षा माझ्या नातीला लावत असे. हा माझा नित्यक्रम सुरू झाला. एक दिवस अशीच संध्याकाळच्या वेळी स्वामींच्या दर्शनाला मी गेली होती व गेल्यानंतर तेथे मला अश्रू अनावर झाले व मी स्वामींना प्रार्थना केली की माझ्या नातीला चालता यावे अशी विनंती केली. मला खूप रडू येत होता आणि स्वामींना मी खूप मनापासून प्रार्थना करत होती, स्वामी माझी नात चाले आणि ते व्यवस्थित ठणठणीत हो, एवढीच मी तुम्हाला प्रार्थना करते. आणि कालांतराने माझ्या नातीच्या आरोग्यात सुधार झाला व ती आता तिच्या पायावर ते उभी राहू शकते. स्वामींची कृपा अपरंपार असते. आपण फक्त श्रद्धा आणि विश्वास दाखवा.
स्वामी समर्थ महाराज आपल्याला पाठबळ हे देतातच. सेवेकऱ्याला स्वामी समर्थ महाराज कधीच सोडत नाही आणि प्रत्येक क्षणी ते त्यांची इच्छा पूर्ण करतात, मात्र ती योग्य असावी. आणि माझी नात व्यवस्थित चालते आणि आता तिला कोणत्याच प्रकारचा त्रास नाही. स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेने पुन्हा माझ्या नातीला एक नवीन जीवन मिळालं. कारण पायावरती उभं राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण पायावरती ती उभी राहू शकत नव्हती, पण मी फक्त स्वामी समर्थ महाराजांची जी मला दिलेली सेवा होती ती करत होती आणि हवनामधली रक्षा मी माझ्या नातीला लावली आणि त्यानंतर खरंच खूप मोठा चमत्कार ह्या आमच्या जीवनात घडून आला आणि माझी नात ही स्वतःच्या पायावरती आज उभी आहे, व्यवस्थित आहे आणि चालत फिरत आहे. ह्या स्वामींच्या कृपेनेच झालेला खूप मोठा अनुभव आमच्या जीवनातला आहे. श्री स्वामी समर्थ. बघा किती सुंदर अनुभव होता. स्वामी समर्थ महाराजाच्या आशीर्वादाने आणि स्वामी समर्थ आईंनी त्या ताईंची इच्छा पूर्ण केली आणि त्यांची नात व्यवस्थित अशी चालू लागली. स्वामी समर्थ महाराज प्रत्येक क्षणामध्ये आपल्याला आशीर्वादच देत असतात आणि आपल्या जीवनामध्ये चमत्कार घडवणारे फक्त हे स्वामीच आहे. आपली श्रद्धा, आपली भक्ती कोणत्याही देवावरती असो, पण ती इतकी अटूट असायला पाहिजे की त्यांना आपली इच्छा हे पूर्ण करावीच लागते, मात्र ती इच्छाही योग्य असावी. तर आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हालाही तुमचे अनुभव सांगायचे असतील तर तुम्ही आमच्या ग्रुपला जॉईन होऊन तुमचे अनुभव सांगू शकता. तुमच्या एका अनुभवाच्या कारण एक जरी स्वामी सेवेकरी सेवेमध्ये जुळला तर याचे सर्व पुण्य तुम्हाला लाभतील. तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण आणि स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी माझ्या स्वामी आईंना प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.